नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव सरकारी पी यू कॉलेजकडे शिक्षण खात्याचे दुर्लक्ष. बोरगाव सरकारी पी यू कॉलेज बनले ओपन बार, विद्यार्थी सुरक्षा रामभरोसे. कॉलेज आवारात दारू बाटली, सिगारेट पाकिटांचे खच, शिक्षण खात्याचे दुर्लक्ष. राज्यात शिक्षण पद्धत सुधारण्यासाठी शासनाकडून विविध उपक्रम हाती घेतले जात असताना मात्र सीमाभाग बोरगाव येथे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. येथील सरकारी पदवी पूर्व कॉलेज हे जणू ओपन बार बनल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. शाळा परिसरात कंपाऊंड भिंत नसल्याने तळीरामांकडून राजरोसपणे दारू पिण्याचा प्रकार घडत आहे. दारू पिऊन तिथेच बाटल्या फोडणे, सिगारेट पॉकेट्स टाकून जात आहेत. सीमा भागातील मुलामुलींना पदवीपूर्व शिक्षण मिळावे यासाठी या ठिकाणी सरकारी पदवीपूर्व कॉलेज मंजूर झाले. चार एकर जागाही मंजूर करण्यात आली. कला विभागासाठी मंजूर झालेल्या या कॉलेजमध्ये प्रत्येक वर्षी पंचेचाळीसहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. मात्र या ठिकाणी अनेक समस्या आहेत. शाळाभोवती कंपाऊंड, सीसीटीव्ही नाही, क्रीडांगण नाही, शुद्ध पिण्याचे पाणी नाही, शिपाई नाही, अनेक समस्या आहेत. आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून सुसज्ज शाळा इमारत बांधण्यात आली आहे. सुमारे पन्नास लाखाहून अधिक निधी खर्चून विद्यार्थ्यांसाठी सोय करण्यात आली आहे. मात्र उच्च शिक्षण खात्याकडून या ठिकाणी कोणतीच सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या नाहीत. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कंपाऊंड व्हावे, सीसीटीव्ही कॅमेरा बसवावे, तसेच मुलांसाठी क्रीडांगण व्हावे अशी मागणी केली जात आहे. पण शिक्षण खात्याचे अधिकारी याकडे दुर्लक्ष केल्याने शिक्षणप्रेमींमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. येथील मुलामुलींना उच्च शिक्षणासाठी निपाणी, चिकोडी, बेडकिहाळ, इचलकरंजी या ठिकाणी जावे लागते. गावातील मुलामुलींना गावातच शिक्षण मिळावे यासाठी शासनाकडून सरकारी पदवीपूर्व कॉलेज मंजूर करण्यात आले. यासाठी शासनाकडून चार एकर जागाही मंजूर करण्यात आली. सुरुवातीला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे शिक्षण देण्यात येत होते. मात्र नंतर त्याकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली. सध्या या कॉलेजमध्ये पंचेचाळीसहून अधिक मुले मुली शिक्षण घेत आहेत. मात्र सोयी नसल्याने त्यांना अडचण होत आहे. तरी शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन सर्व सोयी सुविधा पुरवाव्यात अशी मागणी शिक्षणप्रेमीसह विद्यार्थी व पालकवर्गातून केली जात आहे. प्रिन्सिपॉल एम एम कुंभारी म्हणाले, कॉलेजभोवती कंपाऊंड नसल्याने दारू पिणे, सिगारेट पाकिट टाकणे, बाटल्या फोडणे असे प्रकार होत आहेत. आपण याआधी अनेक वेळा शिक्षण खात्याकडे व नगरपंचायतकडे मागणी केली आहे, तरीही अजून मागणी पूर्ण केलेली नाही. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.